भारतात कृषी क्षेत्रात सुरू असलेल्या एका प्रयोगाची दखल मायक्रोसॉफ्ट कंपनीचे प्रमुख सत्या नाडेला यांनी घेतलेली आहे. ए I in agriculture म्हणजेच शेतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर असा हा प्रयोग आहे आणि हा प्रयोग बारामतीमध्ये सुरू आहे. मायक्रोसॉफ्ट, जागतिक स्तरावरचं ऑक्सफर्ड विद्यापीठ, त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट हे मिळून हा प्रयोग राबवत आहेत आणि ह्या प्रयोगाचे प्रणेते आहेत प्रतापराव पवार सर. अ, सर आता आपल्या बरोबर आहेत. अ, सर, सत्या नाडेलांनी आज दखल घेतलेली आहे ए I in agriculture जो बारामतीमध्ये सुरू आहे. अ, भारतातलाच नाही तर जगातला हा प्र पहिला प्रयोग आहे. अ, सत्या नाडेलांनी जी दखल घेतली त्याकडे आपण कसं पाहता?
नाही, माझ्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही खूप चांगलं केलं असेल. प्रश्न असा आहे की याचं रेकग्निशन कोण देतं आहे? आणि जेव्हा मायक्रोसॉफ्टचा टॉपचा माणूस हा बारामतीत माणसं पाठवून ती फिल्म घ्यायला लावतो आणि स्वतः पाहतो आणि मग तो त्याची खात्री पडते की बाबा हे फारच उत्कृष्ट काम झालेलं आहे, आणि ते म्हणतात की माझ्या भाषणात ही क्लिप घाला. हे हे आपली एकच क्लिप फक्त जमून त्यांच्या पाऊण तासाच्या भाषणामध्ये आहे. माझ्या दृष्टीने हे देशाच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने, बारामतीच्या दृष्टीने आणि आमचे जे काही सहयोगी सहयोगी आहेत, ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी असेल, बिलगेट फाउंडेशन असेल, इन्क्लुडिंग मा मायक्रोसॉफ्ट सुद्धा सुद्धा यांच्या दृष्टीने हा एक मोठा आनंदाचा दिवस आहे किंवा विजयाचा दिवस असं मी मानेन. त्याच्यामुळं साहजिकच यातनं ज्या ज्या लोकांनी अहोरात्र काम केलेलं आहे, शे याच्यामध्ये अनेक लोक इन शेकडो लोक इन्व्हॉल्व होते, उत्साह याच्यातनं द्विगुणित होणार आहे आणि पुढच्या कामाला यातनं प्रेरणा मिळणार आहे.
अ, सर, हा प्रयोग आता यशस्वी होताना दिसतोय. वर्षाहून अधिक काळ झाला तुम्ही त्यात प्रत्यक्ष लक्ष देऊन तो राबवतायत. अ, भारतात हरित क्रांती झाली, नंतर श्वेत क्रांती झाली, मध्ये नील क्रांती झाली, आता ही ए आय क्रांती असेल अ, शेतीमधली?
होय, म्हणजे मी एका वाक्यात सतत सांगतोय शेतकऱ्यांना किंवा लोकांना की शेतकरी तोच आहे, जमीन तीच आहे, हवामान तेच आहे. फरक काय झाला, ऊस तोच आहे. फरक काय झाला की मी त्याच्यामध्ये नॉलेज इनपुट दिले, म्हणजे ज्ञानाची भर घातलेली आहे. त्यामुळं जसं आपण म मशीन शॉपमध्ये सी एन सी म्हणून एक प्रकार असतो, पूर्वी लेथ असायचा, तर स्किल ऑपरेटर लागायचा. आता जे हे सी एन सी मशीन आहे ते सगळ्या गोष्टींची काळजी घेतं. माझं हे एक प्रकारचं सी एन सी मशीन आहे की ज्याच्यामुळं स्किलफुल शेत शेतकरी नसला तर चालेल. आज ज्या इंटरव्ह्यू या लो ज्या लोकांनी एका म्हणजे एका स्त्री शेतकरी आणि पुरुष शेतकरीचं घेतलेलं आहे, तो माणूस पासष्ट वर्षाचा आहे, सातवी शिकलेला आहे आणि एक एकरवाला आहे. आणि तो जो सांगतो की मला या ह्या गोष्टीचा फायदा झाला, मला अशा रोज सूचना येतात, तसं मी इम्प्लिमेंट करतो आणि त्याचं मला दृश्य स्पष्ट दिसतं आहे.
या मायक्रोसॉफ्टच्या टीमने हे पाहिलं की तुम्ही खूप केलं आहे, पण ज्याच्याकरता केले त्याला कळले का, ज्याच्याकरता केले त्याला ते उपयुक्त ठरले का, त्याची खात्री पटली आहे का? ती त्यांनी जेव्हा खात्री करून घेतली की अरे बापरे, हे खरंच सामान्य शेतकऱ्यांना पोहोचलेलं आहे, गरीबातला गरीब शेतकरी एक एकरवाल्याकडून पोहोचलेला आहे, तेव्हा त्यांना असं वाटलं की नाही हे झालं. आणि तसं ते त्यामध्ये भागीदार होते. म्हणजे जसं मी म्हटलं की याच्यामध्ये ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीच्या प्रो प्राध्यापक डॉक्टर जावकर यांच्या माझ्या चर्चेतनं हे सुरुवात झाली तीन साडेतीन वर्षापूर्वी. पण हे मायक्रोसॉफ्ट आणि बिलगेट आल्यामुळं त्याची एक पूर्तता लवकर आणि अतिशय शास्त्रीय दृष्टिकोनातून सर्वांगीण पद्धतीने झाली. त्याच्याशिवाय आम्ही आमच्या पद्धतीने काही वेगळे प्रयत्न केले, जसं हवामान आहे, अमुक अमुक आहे, जे यांच्यामध्ये नाही आहे. त्यामुळं जे जे गोष्टी शेतकऱ्याला पूरक किंवा मारक ठरतात त्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्याचं उत्तर आणि त्याची किंमत कशी कमी होईल ह्या आणि त्याचं उत्पन्न कसं वाढेल ह्या प्रत्येक बाबतीचा विचार करून आपण हे उभं केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे यश मिळालेलं आहे.
सर, तुम्ही राबवत असलेला हा प्रयोग गेम चेंजर ठरेल, माइलस्टोन असेल आणि तुम्ही सुरुवातीला तर ऊस घेतलाय, मग इतर पिकं कधी असतील?
हा शंभर टक्के गेम चेंजर झालेला आहे. कारण ऊस का घेतला तर महाराष्ट्रामध्ये ऊस हे एक महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं पीक आहे. आज शेतकरी ऊस लावतो आणि त्याला माहिती की त्यांना काहीतरी भाव मिळेल, शाश्वत आहे पीक. आणि तुम्ही लावल्यानंतर साखर कारखाना घेऊन जातो, साखर तो तुम्हाला पेमेंट करतो. इतर बाबतीत ते घडत नाही. आणि हे महत्त्वाचं पीक असल्यामुळं आम्ही पर्यंत ऊस घेतलेला आहे. ऊसाच्या बाबतीत लोकांची खात्री पडल्यानंतर इतर पिकांबद्दल ते इमिजिएटली ताबडतोब याला प्रतिसाद देतील, सहकार्य देतील. यामुळे त्यांना समजावून सांगायची पाळी येणार नाही, कन्व्हिन्स करू ते. तर त्या दृष्टीने ऊस हा एक पहिल्यांदा घेतला आहे. त्याच्यानंतर आपण सगळी पिकं घेणार आहोत. म्हणजे फळबागायचं असेल, भाजीपाला असेल, फुलं असेल, या प्रत्येक गोष्टी आपण अभ्यास करणार आहोत. आणि तो केळीवाला असो, नंतर पेरूवाला असो, तर द्राक्षवाला असो, म्हणजे भाजीपाला असो, ह्या प्रत्येकाच्या बाबतीमध्ये कमीत कमी पेस्ट कंट्रोल, कमीत कमी पाण्याचा आणि खतांचा वापर आणि जास्तीत जास्त उत्पादन हे ध्येय असेल. आणि पुन्हा मी पहिल्यापासून जसं सांगतोय की सामान्य शेतकऱ्याला हे परवडेल. माझ्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचं आहे की याला फक्त उच्च शिक्षित शेतकरी पाहिजे, याला भरपूर जमीन असलेले शेतकरी पाहिजे, त्याच्याकडे पैसे पाहिजेत, ही परिस्थिती तिथं नाही आहे. आणि हे सुद्धा या संशोधनाचं मोठं यश आहे असं मी म्हणतो. म्हणून हा जरा आपण गेम चेंजर म्हणतो की आज रुपया आणि जर सांगायचं म्हटलं तर अगदी आम आम्ही जरी ऐंशी टक्के आणि शंभर टक्के उत्पादन वाढवलं असेल तर आम्ही चाळीस टक्के धरतोय. चाळीस टक्के उत्पादन वाढण्यामुळं महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार कोटी शेतकऱ्यांना जादा मिळते.
आपली रिकव्हरी जी असते ज्याच्यातनं साखर तयार होते ती आपली दहाच्या टक्क्याच्या आसपास आहे, दहा साडेदहा टक्के. आम्ही सोळा टक्के मिळवलेली आहे, मी बारा टक्केच धरतो. दोन टक्के हे वाढली, रिकव्हरी वाढली तर दोन हजार कोटी होतात जे साखर कारखान्यांना मिळतील. असे अनेक फायदे. आणि महत्त्वाचे म्हणजे जमिनीचा पोत सुधारतो, कारण अनावश्यक खत टाकले जात नाहीत, अनावश्यक पाणी दिलं जात नाही आणि त्यामुळं आपण ज्याचं का कार्ब म्हणतो, कार्बन म्हणतो याच्यामधला तो वाढतो. म्हणजे पहिल्यापेक्षा जमिनीचा पोत सुधारतो. हे कुठल्याच बाबतीमध्ये होत नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये जसं आम्ही आपलं बारामती आम्ही म्हणू किंवा गावातल्या लोकांचं बहुदुधी आखूड शिंगी, तशी तशी ही गाय आम्ही तयार केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये शंभर टक्के आपण यशस्वी होतो असं मी म्हणू शकतो.
सर, यातला सर्वात मोठ महत्त्वाचा घटक आहे शेतकरी. शेतकऱ्यांचा सहभाग यात कसा जास्त वाढायला हवा आणि सरकारचा किंवा शासनाचा देखील यात कसा सहभाग वाढायला हवा?
याच्याकरता आपण काय केलं, एक हजार शेतकरी निवडून त्यांना प्रशिक्षण दिलं, त्यांना सगळं समजावून सांगितलं. त्यांच्या दारात आपण ही सगळी वेधशाळा उभी करतो आहोत. मी तिला गमतीदार, कारण त्याच्यामध्ये सेन्सर्स आहेत, कम्युनिकेटर सगळं आहे. हे त्याला समजावून सांगून त्याला पटलेलं कळलेलं हे आपण खात्री करून घेतली. आणि असे दहा हजार शेतकऱ्यांचं आपण पाईपलाईनमध्ये ठेवलेलं आहे की ज्यांना आपण हे ट्रेनिंग देऊ. आणि मग शुगर फॅक्टरीज आपण घेतलेल्या आहेत की त्यांचा ॲग्रिकल्चर शेती शेतकरी ऑफ हे ऑफिसर हाच तो कंट्रोल करेल आणि दाखवेल लोकांना, नंतर शुगर फॅक्टरीज वापरायला लागतील. त्यामुळं ह्याचा प्रचार शेतकरी शिकतो. शेतकरी हुशार आहे, त्याला सा शिकायला वेळ लागत नाही. आमची जी उदाहरणं आहेत, तो सातवी झालेला किंवा इंग्लिश न येणारा माणूस आहे. त्यामुळं कुठलाही शेतकरी, जसं तुम्ही मोबाईल वापरता, तर मोबाईलमध्ये काय कळत नाही, पण तुम्हाला फोन करायचं कळतं, मेसेज पाठवायचं कळतं, व्हॉट्सअप करायचं कळतं, तसं हे सोपं आहे. त्यामुळं सरकारने लक्ष घातलं आणि जर गावागावात आम्हाला एक वेधशाळा करून दिली तर शेकडो शेतकऱ्यांना लवकर फायदा होईल. आता आपले शेतीमंत्री बारामतीला उद्घाटन करता येतात पंधरा तारखेला, त्यांना अजित पवार पण त्यांना पण आम्ही बोललो, कारण ते फायनान्शियल मुख्य आहेत. तर सरकारने या कारणाकरता जर पैसे खर्च केले तर आणि आमची मदत घेतली तर याचा प्रचार सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येक खेड्यामध्ये लवकर होईल आणि त्याचा फायदा सरकारला, शेतकऱ्यांना, सगळ्यांना मिळू शकेल. हे अतिशय दृश्य आणि निश्चित होणारं गोष्ट आहे.
सर, प्रिसिजन फार्मिंग ज्याला काटेकोर शेती म्हणता येईल, त्याच्या दृष्टीने हे पहिलं पाऊल असेल शेतकऱ्यांना अतिशय.
प्रिसिजन फार्मिंगच आहे हे. काटेकोरपणे तुम्ही जे म्हणता आहात त्याच्यामध्ये वाया काय जात नाही ना, आणि वेळच्या वेळी जातं. आता आणखी एक उदाहरण मी सांगेन की आमच्या या शास्त्रामध्ये आम्ही जे काही अनेक इतर गोष्टी केल्या आहेत तर ते आम्हाला एकदा ध्यानात आलं की अमक्याच्या शेतामध्ये पोटॅश कमी पडतं आहे, त्यामुळे पीक मार खाईल. तर त्याला सांगितलं की खत नको टाकू, तू फक्त पोटॅश टाक, त्याचं पीक जोरात आलं.
किंवा काही धोके त्यांना सांगितले की हे अशी अशी काळजी घेण्यात असं असं होईल, पीक वाचवतेच. तर हे जे फायदे आहेत ह्या प्रत्येक गोष्टी ज्याच्यामुळे शेतकऱ्याच्या शेतावरती किंवा उत्पादनावर परिणाम होतो किंवा खर्चावरती परिणाम होतो, ती प्रत्येक बाब त्याला मार्गदर्शन मिळणार आहे, त्याला वॉर्निंग मिळणार आहे आणि त्यांनी फक्त ते सांगितलं ऐकायचं आहे. आता शेतकरी त्याला फायदा त्याचा म्हणजे तो ऐकतो. असे हे आता आपण दीडशे शेतकरी केले तर सगळे ऐकतात. त्यामुळं आणि मी नेहमी एक उदाहरण देतो की आपल्या ॲग्रोवन वर्तमानपत्रामध्ये रोज यशस्वी गाथा आपण दोन छापतो, त्या लोकांना शेकडो हजार फोन जातात. याचा अर्थ मला असे असे वाटतं की लोकांना शिकायचं आहे, मग त्यांना मी हे साधन दिलेलं आहे, अरे बाबा शिका आणि तुझा हा फायदा होईल आणि जे तुम्हाला परवडेल. तर आपल्या ॲग्रोवनमुळे जे काही वातावरण निर्मिती झालेली आहे की आपण लाखो शेतकऱ्यांकडे पोहोचू शकतो. आपलं साम टी व्ही आहे, आपलं सकाळ आहे आणि बारामती ॲग्री ट्रस्टला लाखो लोक येऊन तिथे बघतात. ह्या सगळ्यांची नोंद समाज शंभर टक्के घेईल. आमचं असं म्हणणं की हे आम्हाला महाराष्ट्रापुरतं नाही ठेवायचं, हे सबंध देशभर द्यायचं. कर्नाटक असो, तुमचं आंध्र प्रदेश असो, गुजरात असो, यू पी असो, मध्य प्रदेश असो, सगळीकडे आपण हे ज्ञान देणार आहोत की ज्याचा या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा व्हावा. कारण ही सामाजिक संस्था शरद पवारांनी उभी केलेली आहे, पण ती आंतरराष्ट्रीय दर्जाची असल्यामुळे हे लोक इथे आकर्षित झाले आणि म्हणून हे संशोधन होऊ शकलेलं आहे.
धन्यवाद सर. देशात पहिली हरित क्रांती झाली, त्यानंतर श्वेत क्रांती झाली आणि आता शेतीतली तिसरी क्रांती म्हणजेच ए आय क्रांती होऊ घातली आहे आणि त्याची पहिली पावलं यशस्वी रीतीनं पडताना दिसत आहेत. कॅमेरामन सुमित भोसलेसह नितीन पाटणकर, साम टीव्ही न्यूज, पुणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.